गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यावर पडलेले खड्डे हा शहरात संतापाचा विषय ठरलाय आणि या पाठीमागं कारणही तसंच आहे. मागील जवळपास वर्षभरापासून शहरातील अनेक प्रमुख रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. अनेक वेळा छोट्या मोठ्या अपघातांच्या घटनाही घडल्याचं दिसून आलं. आषाढी यात्रेपूर्वी पंढरपूर नगरपालिकेनं ऐन आषाढीच्या पूर्वी काही दिवस शहरातील खड्डे खडी पसरवून बुजवले. यात डांबराचे प्रमाण किती होतं हा संशोधनाचाच विषय ठरला होता आणि याचीच परिणिती म्हणून वारीनंतर अवघ्या 8 दिवसात पुन्हा खडी निघून गेल्यानं रस्तोरस्ती खड्ड्यांचं साम्राज्य दिसू लागलं. पालिकेनं आषाढी काळात खर्च केलेले लाखो रुपये वाया गेले आणि शहरातील नागरिकांच्या संतापात भर पडली. सध्या नगरपालिकेकडून शहरातील खड्डे बुजवण्याचं काम काही ठिकाणी होताना दिसून येत आहे. मात्र अर्बन बँक ते जुनी पेठ ते दगडी पूल हा रस्ता प्रचंड वर्दळीचा आहे आणि याच रस्त्यावर जुनी पेठ चौक येथे पेवर ब्लॉक उखडून गेल्यानं प्रचंड मोठा खड्डा पडलाय. अवजड वाहने, एसटी बसेस यांची मोठी वर्दळ असलेल्या चौकात खड्डा पाहून वाहन चालक अचानकपणे ब्रेक मारतात आणि यातूनच अपघाताच्या घटना होत आहेत. दुचाकी, चारचाकी वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मंगळवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास एका ॲक्टिवा चालक महिलेनं खड्डा पाहून अचानक ब्रेक मारल्यानं मागून आलेल्या दुचाकीची ठोकर बसून महिला किरकोळ जखमी झाली आणि घडलेल्या प्रकारानंतर परिसरातील नागरिकांनी आपला संताप पुन्हा व्यक्त केला आहे.
Maharashtra नवनिर्माण सेना पंढरपूर शहर उपाध्यक्ष प्रदीप उमेश परचंडे, राहणार जुनीपेठ कोळेगल्ली, पंढरपूर. आज ह्या पंढरपुराची अवस्था तुम्ही बघताय, भयानक खड्डे पडलेले आहेत. अवा ही खड्डे, ह्या खड्ड्यामध्ये 2 ते 3 महिला पडलेल्या आहेत आणि ह्या खड्ड्यामध्ये जी टू व्हीलर गाडी येते त्या टू व्हीलर गाडीचे रिम आउट होती, बेरिंग जातेत.
आणि दुसरी गोष्ट, चार चाकी वाहन येतं, जोरात आदळती गाडी, त्या गाड्यांचं काय काय प्रॉब्लेम येतात. ह्या अशा पंढरपूर शहरामध्ये जी काही अशा काय खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यामुळं सगळ्या पंढरपूर शहरामध्ये गाड्यांचे पूर्ण स्पेअर पार्ट खराब व्हायला लागलेले आहेत. तर ह्याला जबाबदार कोण राहणार आहे? आणि ज्यांनी ज्यांनी इथं गाडीवर इथं पडलेले आहेत त्यांना आम्ही हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. तर ही सगळं ही कोण बघणार आहे? तर ही सगळी जनता माझ्यासोबत आहे. आत्ता तुम्ही कुणाला विचारू शकता, आज पंढरपूरमध्ये धुळीचं वातावरण किती आहे, कुणाला सर्दी झाली, कुणाला काय झाले, पण एवढं धुळीचं प्रमाण आत्ता पंढरपूर शहरामध्ये वाढलेलं आहे. भयानक धुळीचं प्रमाण वाढलेलं आहे इथं.
पंढरपुरात हे बघू शकता तुम्ही गाड्या, मगाशी एक महिला पडलेली आहे इथं अक्षरशः. नगरपालिका कशासाठी केलेली आहे पंढरपुरात? तरी तुम्ही कशासाठी निवडणूक आल्या म्हणून खड्डे बुजवा लागले का आता? आ उगाच निवडणुकीच्या तोंडावर नुसते खड्डे बुजवता का तुम्ही? अशा गोष्टी करू नका. नगरपालिकेला आमचं जाहीर आव्हान आहे, पहिल्यांदा खड्ड्यांकडे लक्ष द्या, निवडणुकीकडे लक्ष देऊ नका तुम्ही.
कुठेही जावा तुम्ही, पंढरपुरात नुसता धुरळाच आहे. घरातून नुसता आंघोळ करून जरी बाहेर आलं तर बाहेर गेलं तर म्हणतात पावडर लावून आला का एवढी का, तर कशासाठी? तर हीच पंढरपुराची अवस्था आहे. आज ह्या पंढरपूर शहरामध्ये या फपुड्यांना पावडर लावायची गरज नाही.